स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगाने राष्ट्रवादी शरद पवार गटाची मोहोळ येथे बैठक. मोहोळ नगर परिषद ठेकेदार मुक्त करणार माजी आमदार रमेश कदम. मोहोळ ठेकेदार मुक्त नगर परिषद करायची आहे, जनतेने त्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. माझ्या मुलीलाही मी नगराध्यक्ष पदासाठी उभे करू इच्छित नाही, निवडणूक कार्यकर्त्यांसाठी आहे, असे प्रतिपादन मोहोळचे माजी आमदार रमेश कदम यांनी केलंय. मोहोळ नगर परिषदेचे अध्यक्षपद हे अनुसूचित जाती महिलांसाठी राखीव झाल्याने मोहोळ विधानसभेचे माजी आमदार रमेश कदम यांनी इच्छुकांच्या मुलाखती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीने सुरू केल्या आहेत. कोणत्याही राजकीय घरातील व पक्षामधील मोठ्या नेत्याच्या तिकीट न देता सर्वसामान्य मुलामुलींना कुटुंबातील जातीच्या महिलेला नगराध्यक्षपदासाठी तिकीट देण्याची मागणी पक्षाकडे करणार असल्याचं माजी आमदार रमेश कदम यांनी सांगितलंय. मोहोळ विकासासाठी मी तालुक्याच्या आग्रही राहिला आहे. माजी आमदार राजन पाटील भाजपमध्ये गेल्याने मोहोळ नगर परिषदेत काही फरक पडणार नाही, असंही कदम यांनी यावेळी सांगितलं. मोहोळ मतदारसंघामध्ये माजी आमदार रमेश कदम हे जनाधार टिकवण्यासाठी यशस्वी ठरल्याचं दिसत आहेत.